नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूयाची विशेष बातमी बजरंग दल विश्व हिंदू परिषदसह सकल हिंदू समाज बांधवांनी राजकमल चौकात दिल्या जोरदार घोषणा पश्चिम बंगाल के हिंदू ओके सन्मान मे बजरंग दल मैदान मे अशा घोषणांचे फलक हाती घेऊन दिल्या घोषणा पश्चिम बंगाल राज्यात वक्त कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगाल येथे प्रकरण घडले हो हो मुर्शिदाबाद येथे भीषण हिंसक वळण लागले या घटनेच्या विरोधात राजकमल चौकात पश्चिम बंगाल मुख्यमंत्री ममता बॅनर्जी विरोधात घोषणा देण्यात आल्या यावेळी विविध मागण्यांचे आणि पश्चिम बंगाल येथील हिंसक घटनेचे फलक या आंदोलनात दिसून आले पश्चिम बंगाल येथे राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची मागणी पश्चिम बंगाल हिंसा प्रकरणाची एन आय एच्या वतीने तपास करण्यात यावा हिंसा घडवून आणणाऱ्यांचा शोध घेऊन कडक कारवाई करण्यात यावी येथे रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांची ओळख पटवून कडक करण्यात यावी यावेळी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे डॉक्टर सुरेश चिकटे बंटी पारवानी वासुदेवानंद गिरी गिरी महाराज बादल कुलकर्णी अनिल साहू निरंजन दुबेसह शेकडो सकल हिंदू समाज बांधव उपस्थित होते ब्यूरो रिपोर्ट एमबी न्यूज महाराष्ट्र अमरावती भारत वर्ष का हिंदू पश्चिम बंगाल के हिंदू के साथ खड़ा है समय पड़ेगा तो हम आंदोलन के माध्यम से नहीं वहाँ पूछ कर कर उन दंगाइयों को प्रति उत्तर देने के लिए सक्षम है सकल हिंदू आज एक प्रतीकात्मक निषेध आंदोलन के मुर्शिदाबाद मध्य हिंदू अन्वित अत्याचार आज आपण व्हिडिओ पाहतोय केळस येते महिलांवर बलात्कार झाले दलित समाजातले गावातले लोक हुडकून हुडकून त्यांना जीवे मारण्यात आले त्यांचे घर जाण्यात आले आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या नियंत्रित करू शकला नाही तिथे मुर्शिदाबाद मध्ये पश्चिम बंगालमध्ये हिंदू सुरक्षित नाही पोलीस सक्रिय नाही आणि त्यामुळं संविधान बाजूला ठेवून दिलं त्यांनी लोकशाही बाजूला ठेवून दिली झुंडशाही आतंक सुरू आहे आणि म्हणून तिथल्या हिंदूंना जर वाचवायचं असेल संविधान वाचवायचं असेल तर तिथे राष्ट्रपती शासन लागलं ला पाहिजे त्यासोबतच तिथे जे घुसखोर ति आलेली आहे त्यांना खदडलं पाहिजे आणि हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाची मागणी आहे त्याचं निवेदन आम्ही राष्ट्रपती महोदयांना पाठवतोय जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून निश्चितच राज्यसभेत नाही रस्त्यावर सभेमध्ये विधानसभेमध्ये प्रत्येकाने या लोकशाही असलेल्या देशामध्ये एक हिंदू थोडासा तिथे अल्पसंख्याक झाल्याबरोबर त्याला पलायन करायला लावतात त्याला मारतात महिलांवर अत्याचार होतात तिथेच ते रेफ्युजी म्हणून तिथेच ते शरणागत म्हणून शाळांमध्ये धर्मशाळामध्ये ठेवावे लागतात कोणाचंही घर जाऊन त्याला स्वतःच्या देशामध्ये धर्मशाळेमध्ये राहावं लागतं याच्यापेक्षा दुःख कोणतं आहे आणि मुर्शिदाबाद मध्ये जनता ह्या तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जीच्या डोळ्यासमोर घडते आहे आणि म्हणून तिथे तुला हटवलंच गेलं पाहिजे आणि राष्ट्रपती शासन लावलं पाहिजे हे अत्यावश्यक गोष्ट आहे तिथल्या हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे त्या हिंदूंच्या पाठीशी आम्ही सगळेजण आहोत समाजामध्ये एखाद्या समाजात दहा टक्के गुन्हेगार असतील कोणताही समाज गुन्हेगारीशिवाय मुक्त राहू शकत नाही पण एखाद्या समाजात जर का ऐंशी टक्के गुन्हेगार असले ऐंशी टक्के गुन्हेगार असले तर तो समाज पूर्ण गुन्हेगार होऊन जातो त्यांच्या डोक्यात जर आतंकच असला तर आतं तो आतंक होऊन जातो आज मुर्शिदाबाद मध्ये ज्यांनी ज्यांनी मारलं दोनशे लोकांवर फक्त केसेस दाखल केल्या जे गोळीबारात मारले गेले तेही सगळे मुसलमान आहेत जे जे ज्यांचे ज्यांचे घर जायला गेले ते दलित आहे ते दलित बांधव आहे ते हिंदू आहे आणि म्हणजे मुस्लिम सोडून कोणत्याही धर्माचा असला तरी त्याला मारला गेल म्हणजे संविधानाला मानतात म्हणजे यांच्या डोक्यामध्ये किडे पडलेले आणि त्याच्यामुळं हा किडा ठेसल्याशिवाय पर्याय वर झालेले बलात्कार मुर्शिदाबाद मधले हिंदूंवर झालेले अत्याचार दलित समाजाचे झालेले घर दलित समाजाचे केलेले हाल मुर्शिदाबाद मधून होत असलेल्या हिंदूंचा पलायन आणि त्याच्यासाठी निषेध राष्ट्रपती शासनाची मागणी रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांना हुडकून काढणे आणि ममता बॅनर्जीला ताबडतोब हटवणे एवढ्यावरच मर्यादित आहे जो हिंदूंवर अत्याचार चालू आहे त्याच्या निषेधार्थ आमचा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल त्या गोष्टीचा निषेध करताय आणि त्यामाग की बंगाल मधल्या हिंदूंना आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो आणि वेळ पडलाय आम्ही बंगालमध्ये जाऊन बंगालच्या ममता दिदीच्या सरकारचा निषेध करू आणि कर। त्यांच्या विरोधात आंदोलन उभं करू यासाठी आजची आमची ही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचा ममता दिदीच्या विरोधातला निषेध करू